आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातून अज्ञात चोरट्यांनी ब्रिझा गाडी बनावट चावीने सुरू करून फरार झालेल्या दोन चोरट्यांना दोंडाईचा येथे बेड्या ठोकण्यात यश आले असून दोन संशयित आरोपी फरार झाले. सटाणा पोलिसांकडून समजलेली हकीकत की ठगुमाई नगर डिवाइन स्कूल समोर आल असलेल्या घराजवळ शशिकांत गंगाधर निकम यांची सफेद रंगाची ब्रिझा गाडी क्रमांक एम एच बारा टी एन एकोणऐंशी त्रेपन्न अज्ञात चोरट्यांनी बनावट चावीने सुरू करून पलायन केले होते. याबाबत गुन्हा सटाणा पोलिसात दाखल करण्यात आला होता. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बाळासाहेब निर्भवने, हवालदार जाधव, गोळसे दादा यांनी पुढील तपास सुरू केला. तांत्रिक माहितीच्या आधारे गुप्त बातमीदारामार्फत सटाणा पोलिसांना असे समजले की सदर चारचाकी गाडीचा वापर दोंडाईचा येथील अट्टल चोरांनी चोपडा येथे केल्याचे आढळून आल्याने पोलिसांनी चोपडा येथे धाव घेतली असता तेथे आढळून आलेली ब्रिझा गाडी सटाणा येथून चोरी झालेली गाडी आहे व चोरट्यांनी नंबर बदलून वापरत असल्याचे स्पष्ट झाले. सटाणा पोलिसांनी चक्र फिरवत कौसर मुससा खाटीक व देवेंद्र युवराज काकडे, राहणार दोंडाईचा, राहणार तालुका शिंदखेडा यांना वाहन चोरी प्रकरणी बेड्या ठोकल्या असून त्यांना पुढील तपासणीसाठी सटाणा येथे आणण्यात आले. या प्रकरणातील दोन आरोपी फरार आहेत. त्यांचा कसून शोध पोलीस घेत आहेत. लवकरच ते संशयित आरोपी पोलिसांच्या हाती लागतील अशी माहिती नाईक पोलीस नाईक बाळासाहेब निर्भवने यांनी दिली. पोलीस उपनिरीक्षक नितीन गणापुरे, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बाळासाहेब निर्भवने पुढील तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.